अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतील. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर स्वामींच्या दोन मूर्ती आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला चरण स्पर्श करायचा आहे आणि आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी काय आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 2 नंबरच्या मूर्तीला चरण स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज म्हणतात की बाळा, यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय आहे, दुसऱ्याचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. स्वामी म्हणतात, विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथूनच साथ देतो आम्ही. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल की ज्याची तू आशा सोडलीस ते सर्व खरं होईल. संघर्षाचा काळ कितीही कठीण असला, तरी सोबत निस्वार्थ मार्गदर्शन देणारे कोणी असेल तर मार्ग हा नक्कीच सापडतो. आयुष्याचे हे 5 नियम लक्षात ठेवा, आयुष्य सुखी आनंदी होईल. स्वतःची दुसऱ्याशी तुलना करू नका. जास्त विचार करणे बंद करा. भूतकाळातल्या नको त्या गोष्टीचा विचार करत बसू नका. दुसरे तुमच्याबद्दल काय बोलत आहेत याचा विचार करू नका. सतत आनंदी आणि खुश राहा. सगळीच नाती साथ देतील असं नाही, सोबत राहतील असंही नाही, पण स्वामीसोबत जोडलेलं नातं शेवटपर्यंत सोबत राहते. जेव्हा राग शांत होतो तेव्हा माणसाकडे पश्चाताप करण्याशिवाय काहीच उरत नाही. आपल्या आराध्य देवता आणि शक्तीवर नेहमी निसंकोच भक्ती विश्वास ठेवा. योग्य वेळी ती देवता आणि ती शक्ती इतकं देते की मागायला काहीच उरत नाही. स्वामी म्हणतात, व्यक्ती कधीकधी एवढा स्वार्थी वागतो की संकटामध्ये ज्यांनी त्याला मदत केली त्यालाच तो विसरतो. आंधळ्या व्यक्तीला दिसायला चालू झाले की सगळ्यात पहिले तो त्याच काठीला फेकून देतो जिने पूर्ण आयुष्य त्याला आधार दिला होता. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 1 नंबरच्या मूर्तीला चरण स्पर्श केला आहे. ज्यांना नामाची गोडी लागली, ज्यांनी सर्व चिंता स्वामींवर सोपवली, त्यांचा योगक्षेम स्वामीच चालवतात. ज्यांना खरोखरच गरज आहे त्यांना हा संदेश नक्कीच शेअर करा. सर्वात मोठी स्वामी सेवा हीच आहे की दुःखात असणाऱ्यांना मार्ग दाखवणे, त्याला स्वामी सेवेत आणणे. स्वामी म्हणतात, बाळा, आमच्यावर विश्वास ठेव.
विश्वास असणे खूप महत्त्वाचं आहे बाळा. प्रारब्ध कोणालाच चुकले नाही, ते तर भोगावेच लागते. स्वामी म्हणतात, तू जर आमची मनापासून सेवा करत असशील तर बाळा तुझे प्रारब्ध नक्कीच कमी करू. शेवटी भक्ती महत्त्वाची, नामस्मरण महत्त्वाचं. तुझ्या भक्तीमुळे, तुझ्या सेवेमुळे, तू जे नामस्मरण करतं त्यामुळे आलेल्या संकटाचं ओझं हे तुला कधीच भासणार नाही. त्या संकटाची तीव्रता कमी करण्याचे काम तुझी ही सेवाच करत असते. फक्त तुम्ही मनापासून नामस्मरण करत राहा. आयुष्यात खूप प्रयत्न करून देखील काही मिळत नसेल तर समजून जायचं की त्यापेक्षाही सुंदर देवानी आपल्या आयुष्यात लिहिलं आहे. आपल्या श्वासापेक्षाही आपल्या जवळ कोण असेल तर आपल्या हृदयातील परमात्मा हाच आपला खरा मित्र आहे. म्हणून आपल्याला सदैव स्मरण करायचं आहे. हा परमात्मा मित्राच्या संपर्कात राहायचं आहे. ज्याप्रमाणे ताकामध्ये लोणी असतेच, लोणी प्रगट करण्यासाठी ताक घुसमळावे लागते. अगदी तसेच नामात सर्व कृपा दडलेली आहे. या कृपेचा अनुभव हवा असेल तर निरंतर नाम घ्या. स्वामी म्हणतात, जिथं नाव आहे तिथं मी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. टाईप करा. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा स्वामी संदेश इथंच थांबवते. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.